मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता तुम्ही, आपल्या वावरामध्ये लोटर मारायचं काम सुरू आहे मित्रांनो. आणि पाहू शकता तुम्ही, हा बाजरीचा वावर आहे, बाजरीचा दशा आहे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने बाजरीचा दशा आहे. त्या मोठं मोठं काँग्रेस आहे, तर पाहू शकता तुम्ही, हा काँग्रेस असं एवढं झाल्यामुळे तर आपल्याला डायरेक्ट सोपं काम काय होईल ते आपण करत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, ट्रॅक्टर चालू आहे आणि लोटर मारायचं काम चालू आहे. आणि पाहू शकता पूर्णपणे जे आपलं हे गवत आहे, हा काँग्रेस आहे. तर पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे डायरेक्ट एक प्रकारचं त्याचं कटर होऊन जातो मित्रांनो. आणि लोटर मारल्यानंतर सगळं काही ते बारीक बारीक होऊन जातो, जो जो काही घाण आहे. तर डायरेक्ट आपण लगेच वावर तयार करून घेऊ शकतो आणि आपण गहू पेरण्यासाठी आपण वावर तयार करत आहोत मित्रांनो, जेणेकरून आपला गहू पेरण्याची घाई आहे आपल्याला. तर गहूसाठी ओलवणी करावं लागेल आणि ओलवणी केल्यानंतर आपल्याला वखरून परत पेरणी करावं लागेल मित्रांनो. या अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे मित्रांनो शेतामध्ये. आज पाहू शकता तुम्ही, ट्रॅक्टर आलं आहे आपल्या शेतामध्ये आणि लोटर मारायचं काम सुरू आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कारण की आपलं वावर लवकरात लवकरात तयार करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत, जेणेकरून आपला वावर लवकर लवकर कसं तयार होईल हेच आपण त्याचे लवकर लवकर करण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता का आपण ट्रॅक्टर लावला आहे, म्हणजे डायरेक्ट एक कडून डायरेक्ट साफ करत आहे ट्रॅक्टर. तुम्ही पाहू शकता, तर अशा पद्धतीने ट्रॅक्टरद्वारे आपण वावर तयार करत आहोत मित्रांनो. ते पाहू शकता तुम्ही, पाहू शकता मित्रांनो, लोटर मारायचं सुरू आहे काम, जेणेकरून आपल्याला लवकर तर लवकर आपलं काम जे आहे ते लवकर व्हायला पाहिजे. यासाठी आपण ट्रॅक्टरने काम करून घेत आहोत मित्रांनो. लोटर मारून नंतर आपल्या बैलाने वखरून सारे पाडून ओलवणी करून अमुक अमुक करून परत आपलं जे काम आहे ते आपण परत सुरू होईल आपलं काम मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, लोटर मारायचं काम चालू आहे आपलं. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आता पर्यंत आपलं काम चालू आहे शेतामध्ये लोटर मारायचा. व्हिडिओ आवडायचं लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जर नवीन असाल तर आमच्या चॅनल एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.